नमस्कार, आपण पाहत आहे महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. प्रादेशिक परिवहन अधिकारी श्री रवींद्र भुयार सर यांच्या मार्गदर्शनाखाली आरटीओ विभागामार्फत 12 पथकांद्वारे मोटर वाहन कायद्याचे उल्लंघन करून रस्त्यावर धावणाऱ्या ओव्हरलोड वाहनांवर कठोर कारवाई करण्यात आली. या कार्यवाहीमध्ये 88 ओव्हरलोड वाहनांवर मोटर वाहन अधिनियमांतर्गत कारवाई करण्यात आली. यामध्ये जवळपास 22 लाख रुपयाचा दंड वसूल करण्यात आला. सन 2024 आणि 25 करिता शासनाकडून अकोला आरटीओ कार्यालयास 4 कोटी रुपयांचा महसूल आतापर्यंत 60% महसूल वसूल करण्यात आला आहे. मार्च अखेरीपर्यंत 100% महसूल वसूल करण्याचा लक्ष्यांक अकोला आरटीओ विभागाचा आहे. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.
माननीय प्रादेशिक परिवहन अधिकारी रवींद्र भुयार सर यांच्या मार्गदर्शनाखाली ओव्हरलोड वाहनांची चेकिंग केली जात आहे व या कार्यवाहीमध्ये टोटल 11 स्क्वॉड असून यामध्ये 40 अधिकारी व त्याच्यामध्ये 4 महिलांचा समावेश आहे आणि आत्तापर्यंत 90 वाहनांना डिटेन्शन करण्यात आलेलं आहे ओव्हरलोड कारवाईमध्ये. आणि सर्वांना एवढंच आवाहन करण्यात येतं की ओव्हरलोड वाहने चालवू नये व वाहनांना फिटनेस असल्याशिवाय वाहने रस्त्यावर आणू नयेत.